राज ठाकरेंच्या बाबतीत आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी शुभ संकेत दिले होते. प्रवीण दरेकर ऑन राज ठाकरे दिल्ली दौरा. आमच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी शुभ संकेत दिले होते की राज ठाकरे हिंदुत्वाची व्यापक भूमिका घेतल्याचं दिसतंय. जर नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतील विकसित भारत करण्यासाठी आणि हिंदुत्वाची भूमिका घेत राज ठाकरे सोबत येत असतील तर निश्चितच त्यांचं स्वागत होईल. ऑन राहुल गांधी. राहुल गांधी आता भ्रमिष्ट झालेले आहेत. त्यांच्या शिवाजी पार्कच्या सभेला प्रतिसाद मिळाला नाही. ऑन संजय राऊत. बोलण्यापलीकडे संजय राऊतांकडे काही नाहीये. तोडफोड, द्वेष आणि टीका या पलीकडे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत जात नाहीत. Bureau report, Tej Marathi news.
बैठक सुरुवात होणी आहे, काय तुमची
मला वाटतं या संदर्भामध्ये आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शुभसंकेत काही दिवसापूर्वी दिलेच होते की राज ठाकरे साहेबांनी हिंदुत्वाची व्यापक भूमिका घेतल्याचं दिसतंय आणि जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतील विकसित भारत करण्यासाठी आणि हिंदुत्वाची भूमिका घेऊन राज ठाकरे साहेब सोबत येत असतील तर निश्चितच त्याचा आनंद होईल, त्याचं स्वागत होईल. कारण शेवटी या देशातील सगळ्या पक्षांचे नेते, चांगले पक्ष, जातीपातीच्या पलीकडं, पक्षाच्या पलीकडे जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावेत यासाठी सगळ्यांची भूमिका आहे आणि तीच भूमिका जर राज ठाकरे साहेब घेत असतील तर निश्चितच त्यांचं स्वागत होईल. आता मला काय भेट आहे, कधी आहे भेट, मला कल्पना नाही, परंतु स्वागत करू आणि त्यामुळे निश्चितच महायुतीला पण ताकद मिळणार आहे.
संजय राऊतने सांगितले, आमच्या मतामध्ये फूट पाडण्याच्या दिल्लीत प्रयत्न सुरू आहे.
नाही, मला वाटतं संजय राऊतांनी केवळ पोपटपंचीच करत राहावं, बोलण्यापलीकडे संजय राऊतांकडं काही नाही आहे. मुंबईच्या महाराष्ट्रातल्या कुठल्या इश्यूवर बोलत नाही. तोडफोड, द्वेष, टीका या पलीकडे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जात नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या या पोपटपंचीला आम्ही भीक घालत नाही.
सर, अडाणी साहेब म्हणाले आहे की अजितदादांचा विस्तार झाला, मग आमचे काही विकास झाला नाही.
नाही, ते महायुतीचे आमचे घटक पक्ष आहेत. जे जे काय म्हणणं असेल ते आमच्या महायुतीत एकत्रितपणे प्रत्येकाचं शंका निरसन होईल, चांगला समन्वय आमचा राहील.
मोदी सोबत नाही, सक्ती सोबत आहे.
नाही, मला वाटतं राहुल गांधी आता भ्रमिष्ट झालेले आहेत. आपण बघाल, शिवाजी पार्कच्या सभेला पण प्रतिसाद मिळाला नाही. 12 गावचे 12 नेते येऊनसुद्धा गर्दी नव्हती. 2-2, 3-3 मिनटासारखं लाईन टच भाषणं केली आणि त्याच्यामुळं वैफल्यग्रस्त राहुल गांधी झाले आणि त्यामुळं ते जसं मराठीत म्हणतात भयाकतो, तसा भयकल्यासारखे राहुल गांधी बोलून गेले.
सर, क्या राज ठाकरे भारतीय जनता पार्टी के साथ या एनडीए में आने वाले हैं?
नहीं, अगर हिंदुत्व की व्यापक भूमिका राज ठाकरे ले रहे हैं तो देवेंद्र जी ने संकेत दिया था कि उनकी विचारधारा से हमसे जुड़ रही है, तो अगर विचारधारा और हिंदुत्व की भूमिका उन्होंने ली तो उसका स्वागत होगा और हर नेता, हर अच्छे लोग आने से पार्टी का और महायुति का कद बढ़ेगा ही.
सीट शेयरिंग को लेकर अभी तक बात नहीं बन पाई है महाराष्ट्र में एनडीए को लेकर.
कोई प्रॉब्लम आएगा नहीं. हमारे में अच्छा समन्वय है, अच्छी तरह से सीट शेयरिंग होगा और महाराष्ट्र में देश से सबसे बड़ा यश भारतीय जनता पार्टी को मिलेगा.